बघा, तुम्हाला समोर काही चित्र दिसतंय? पहिलं काय दिसतंय बरं? कसा चेहरा आहे तो? आनंदी. दुसरा चेहरा कसा आहे? तिसरा रागावलेला. बघा, तुम्ही तुमच्या भावना व्यक्त करत असतात. आपल्या काही भावना असतात, म्हणजे कशा की आपण जेव्हा खूप आनंदी असतो तेव्हा आपल्या चेहऱ्यावर काय येते? हसू येतं, स्माईल येतं, तेव्हा आपला चेहरा असा होतो, बरोबर? पण जेव्हा तुम्ही दुःखी असता, एखादी गोष्ट तुमच्या मनासारखी नाही झाली, तेव्हा तुमचा चेहरा कसा होतो? दुःखी असा होतो. आणि तुम्हाला कोणी मारलं, कोणी चिडवलं तर तुम्हाला काय येतं बरं? तेव्हा तुमचा चेहरा कसा असतो? असा. आता तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही तुमच्याकडे असलेल्या कागदांवरती हे तीन चेहरे बनवायचे आहे. काय करायचं आहे? तीन चेहरे बनवायचे आहे. पहिल्या चेहऱ्याला, जो आनंदी चेहरा आहे, त्याला पिवळा रंग द्यायचा. दुसरा जो चेहरा आहे दुःखी, त्याला निळा रंग द्यायचा आणि तिसरा जो आहे रागावलेला, त्याला लाल रंग द्यायचा. समजलं? चला लवकर लवकर करा, सगळ्यांनी चेहरे बनवा. झाले तुमचे चेहरे बनवून? दाखवा सगळ्यांनी. Very good. आता आपण काय करणार आहे, एक ॲक्टिव्हिटी घेणार आहे. कशी? खाली करा, खाली ठेवा. आता मी तुम्हाला काही प्रसंग सांगणार आहे. हां, तर त्या प्रसंगामध्ये तुमचा चेहरा, तुमच्या भावना काय असतील तर त्याचं कार्ड तुम्ही वरती करायचं. तुम्हाला आनंदी वाटलं तर तुम्ही कोणतं कार्ड वरती करणार? पिवळं. जर तुम्हाला दुःखी असं वाटलं की ह्या वेळेस मला दुःख होणार आहे, मग कुठलं कार्ड वरती करणार? येस. आणि जर तुम्ही चिडलेले, रागावलेले असणार तर व्हेरी गुड. चला तर मग आपण ॲक्टिव्हिटीला सुरुवात करूया. आता मी तुम्हाला एक एक प्रसंग सांगणार, त्या प्रसंगात तुम्हाला कसं वाटतं तर ते कार्ड तुम्ही फक्त काय करायचंय, वरती दाखवायचंय. आता पहिला प्रसंग ऐका की तुमच्या प्रसंग असा आहे की तुमच्या बाबांनी तुम्हाला चॉकलेट आणलं. कोणतं कार्ड? आनंदी. कोणतं कार्ड दाखवणार? बरोबर. तुमच्या मावशीने तुम्हाला सुंदर फ्रॉक आणला. बरोबर. तुमच्या मम्मीने तुम्हाला ओरडलं. तुमची मम्मी तुम्हाला ओरडली.
बरोबर. तुम्ही खेळताना पडल्या. तुम्ही खेळताना पडल्या तर तुम्ही काय व्हाल? दुःखी व्हाल. तर पुढचा प्रसंग आहे, तुमच्या मैत्रिणीने तुमचे केस ओढले. तुम्ही काय कराल? रागवाल ना? चिडाल ना तुम्ही? हां, मग कोणतं कार्ड दाखवणार? तुम्हाला आवडेल का ते? तुम्ही तुमची कोणती भावना व्यक्त करणार? रागवलेली. तर बघा, खाली करा कार्ड. बघा मुलींनो, आपल्या ज्या भावना आहेत, प्रत्येक वेळेस आपल्याला जे हवं असतं तेच होईल का? बाबा आपल्याला एक दिवस चॉकलेट आणतील, रोज रोज बाबा चॉकलेट घेऊन येतील का? मावशी रोज फ्रॉक आणेल का? नाही. म्हणजे काय, तर प्रत्येक प्रसंगामध्ये आपण आनंदी राहायला शिकलं पाहिजे.